नमस्कार मित्रांनो, Aplie property यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जी प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे त्याविषयी माहिती पाहूया. तसेच मित्रांनो, तुमचे देखील शेतजमीन विक्रीसाठी जर असेल तर तुम्ही जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, आज आपल्याकडे जी शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे ती आहे गाव शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील संपूर्ण बागायती अशी 26 एकर शेतजमीन आज आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. तर मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये जर म्हणाल तर ही शेतजमीन पूर्णपणे बागायती अशी शेतजमीन आहे. या शेतजमिनीमध्ये येण्यासाठी तुम्हाला शिवरोड आहे. हा शिवरोड तुम्हाला तुमच्या जमिनीपर्यंत घेऊन जातो. तसेच मित्रांनो, या जमिनीमध्ये तुम्ही जर म्हणाल तर सध्या ऊस हे पीक घेतलेले आहे. तसेच संपूर्ण जमिनीमध्ये फळबाग देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहण्यासाठी मिळत असेल की या शेतजमिनीमध्ये सध्या ऊस हे पीक घेतलेले आहे. तसेच मित्रांनो, या जमिनीमध्ये फळबाग देखील लावलेली आहे. तसेच मित्रांनो, या जमिनीमध्ये तूर तसेच कापूस हे देखील पीक घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये 3 लाख लिटरचे असे मोठे शेततलाव आहे. त्या शेततलावाद्वारे संपूर्ण फळबागांना पाणी दिले जाते. तसेच मित्रांनो, या जमिनीमध्ये तुम्हाला पाण्याची दुसरी कुठलीही सुविधा करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की येथे 12ही महिने पाणी उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्ही म्हणाल तर या जमिनीची माती कशी आहे, तर या जमिनीची माती अगदी काळी कसदार अशा स्वरूपाची आहे. त्यामध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता भरपूर असते. तर मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये दुसरी जर म्हणाल फळबाग तर डाळिंब आहेत, नारळ आहेत किंवा आंबा ही देखील येथे फळबाग लावण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, इथे राहण्यासाठी तुम्हाला पक्कं असं घर देखील उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, येथे एक मोठे शेड देखील उपलब्ध आहे. यामध्ये तुम्ही जे पीक घेताल ते येथे तुम्ही साठवू शकता. तसेच मित्रांनो, या जमिनीमध्ये येण्यासाठी पक्का शिवरोड असल्यामुळे तुम्ही तुमची फोर व्हीलर तसेच वाहतुकीसाठी येणारी मोठी गाडी देखील इथपर्यंत घेऊन येऊ शकता.
तर मित्रांनो, ही जी शेतजमीन आहे ही संपूर्ण अशी बागायती अशी शेतजमीन आहे. मित्रांनो, या शेतजमिनीद्वारे तुम्ही तुमचे शेतामध्ये फार्म हाऊस बनवण्याचे स्वप्न पुरे करू शकता, कारण की येथे तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध आहेत. येथे तुम्हाला बाराही महिने पाणी आहे. तसेच मित्रांनो, राहण्यासाठी पक्का असं घर आहे. तसेच एक मोठे शेड देखील उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, येथे तुम्हाला फळबाग तसेच ऊस तसेच इतर कुठलेही पीक घेऊ शकता. तसेच वर्षभर इथे कुठलेही पीक घेऊन तुम्ही भरघोस उत्पन्न घेऊ शकता. तर मित्रांनो, ही जी शेतजमीन आहे अगदी रोड लगत आहे. सदरील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा जो रोड आहे तुम्हाला तुमच्या शेतापर्यंत घेऊन जात आहे. तर मित्रांनो, या जमिनीमध्ये संपूर्ण पाईपलाईन करण्यात आलेली आहे, जेणेकरून संपूर्ण क्षेत्रासाठी पाणी उपलब्ध होईल. तसेच मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये तुम्हाला ऊस तसेच दुसरे पीक देखील दिसत असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही शेतजमीन आज आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. तर मित्रांनो, या शेतजमिनीची किंमत सदरील शेतकरी जे सांगत आहेत ते 20 लाख रुपये प्रति एकर या हिशोबाने सांगत आहेत. जर तुम्हाला ही शेतजमीन आवडली असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.